AAWAZ TODAY, निर्भीड भूमिकांचे व्यासपीठ.
भारतीय जनता पार्टी कालेवाडी मामोडी किवळे विभागाचे मंडळ अध्यक्ष संतोष मस्के व त्यांच्या पत्नी महिला बचत गटाच्या संस्थापक अध्यक्षा सौ पूनम मस्के यांच्या वतीने महाशिवरात्री व जागतिक महिला दिनाच्या औचित्य साधून विकासनगर येथे सालाबादप्रमाणे सर्व नागरिकांना खिचडी वाटप तसेच महिलांसाठी थायरॉईड तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. आजच्या या जगात महिलांना आपल्या आरोग्याची काळजी घेणे खूप कठीण झाले आहे. त्याचप्रमाणे थायरॉईडमुळे अनेक आजार उद्भवतात. तरी आम्ही एक पाऊल महिलांच्या आरोग्यासाठी घेतला आहे. त्याचप्रमाणे आपण ज्या समाजामध्ये राहतो त्या समाजाचा आपण काही देणंही लागतो, अशी आशा मनात बाळगत आम्ही प्रत्येक सणाचा औचित्य साधून समाजाची व आपल्या महिलांची सेवा करण्याचा प्रयत्न करत असतो, असे मनोगत यावेळेला पूनम मस्के यांनी व्यक्त केले.
जय भीम, जय महाराष्ट्र. मी संतोष मस्के. महाशिवरात्रीनिमित्त सर्व नागरिकांना, मित्रांना शुभेच्छा. त्याचप्रमाणे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मी खिचडी वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तसेच माझ्या मिसेस सौ पूनम संतोष मस्के यांनी महिलांसाठी खास थायरॉईडची टेस्ट ही सुद्धा यंदा आपण राबवतो आहे. तर परत एकदा मी सर्व नागरिकांना महाशिवरात्री व महिला दिनांच्या शुभेच्छा.
नमस्कार. आज 8 मार्च जागतिक महिला दिन या आणि महाशिवरात्र या निमित्ताने मी महिलांसाठी, खास करून महिलांसाठी थायरॉईडची मोफत तपासणी आज शिबिर राबवले आहे आणि त्याचप्रमाणे महाशिवरात्रीनिमित्त खिचडी वाटप ठेवलेले आहे. महिला आपल्या दैनंदिन जीवनामध्ये कामामध्ये एवढं व्यस्त असतात की त्या स्वतःच्या आरोग्याकडे त्यांना व्यवस्थित लक्षही देत नाहीत. त्यांना कोणत्या आजाराची लागण झाली हे सुद्धा त्यांच्या लक्षात येत नाही. त्याच उद्देशाने आम्ही खास महिलांसाठी आज थायरॉईडची तपासणी ठेवलेली आहे, मोफत तपासणी केलेली आहे. तरी ह्या सर्वांनी याला मोठा प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्वांना मी धन्यवाद देते.
AAWAZ TODAY, निर्भीड भूमिकांचे व्यासपीठ.